hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची अठ्ठावीस तारीख आहे, वार आहे रविवार आणि मी पोचले होते शुक्रवारी. तर दोन तीन दिवस ताईकडे थांबावं लागलं पुण्यावरून आल्यानंतर. त्यामागे थोडंसं कारण होतं, ते कारण लवकरच तुम्हाला कळेल, कारण तर चांगलंच आहे. तर ताई आता बाहेर गेली आहे, भाऊजी गाडी धुत आहे आणि आता आमच्या तयाऱ्या सुरू आहे. म्हणजे इकडे डुगू तयारी करते तिकडे बघा, आणि माझी तर तयारी झाली आहे. आता संध्याकाळीच जायचं आहे गावाला, म्हणून जास्त काही तयारी वगैरे केली नाही. तर चला मग बघा अद्विक किती त्रास देतो, अद्विक अजिबात चांगला राहत नाही. हो हो, हे बघा आमची डुगू <laughs> केस करत आहे. आता गावाला जाण्याची तयारी सुरू आहे. तर दोन तीन दिवसानंतर आता आईबाबाच्या गावाला जात आहे. तर जास्त आईबाबाकडे पहिले तर ताईकडे यावंच लागलं असतं दोन एक दोन दिवसासाठी. तर पहिलेच ताईकडेच राहून आईबाबाकडे चालले. अद्विक घरामध्ये चिडचिड करत होता म्हणून बाहेर घेऊन आले त्याला फिरवायला. तर इकडे बघा भाऊजीनं मस्त गाडी धुत आहे, गावाला जाण्याची तयारी करत आहे. बाहेर गाडी ठेवली की गाडीवरती धूळ वगैरे उडते, म्हणून मग ना ते पुसून घेण्यापेक्षा मग मग भाऊजी म्हणाले की धुवूनच घेतो, म्हणून मग त्यांनी वेळेवर गाडी धुवायला घेतली पटपट. त्यानंतर मग डुगूची तयारी करायची बाकी होती बाळ. तर इथे डुगूचे केस करून देते आम्ही. तिचं नाव सृष्टी आहे, पण आम्ही तिला लहानपणापासून डुगूच म्हणतो. तर सगळेजण तिला डुगूच म्हणते, फक्त शाळेमध्ये तिला सृष्टी, तिच्या मैत्रिणी वगैरे तिला सृष्टी म्हणते. तर आम खूप प्रेमाने असं डुगू आम्हाला असं बोलायला चांगलं वाटतं म्हणून तिला आम्ही डुगू म्हणतो. तर इथे डुगूचे केस करून दिले. तर आता भाऊजीची गाडी धुवून झाली आहे, ताई बाहेर गेली आहे. बाई ताई बाहेरून आली का मग आम्ही गावाला जाण्यासाठी निघू. आता मी सव्वीस तारखेला पोहोचले, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस ताईकडे थांबले. आता तिसऱ्या दिवशी संध्याकाळी गावाकडे चालले. तर हा रात्रीचाच ब्लॉग असणार आहे, मस्त संध्याकाळी गावाला जात आहो म्हणजे रात्रीचाच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग पटकन ताई आली बाहेरून की मग आम्ही गावाला जा जाण्यासाठी निघतो. आई बाबा ताई बाहेरून आली होती. ताई बाजारात गेली होती भाजीपाला आणायला. आठवडी बाजार होता आजचा त्यांच्या इकडे. तर भाजीपाला आणून मग गावाला जायचं होतं. तर खूप उशीर झाला असता गावाकडून त्यांना वापस यायला, त्याच्यामुळे मग ताई म्हणाले की पहिले भाजीपाला घेऊन येते, त्यानंतर मग गावाकडे जाऊ. तर तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी तयाऱ्या करून घेतल्या.
पकडते मावशी.
तर तीन दिवसानंतर आता आईबाबाच्या गावाला जाणार होते. चेहऱ्यावरती आनंद वेगळाच होता म्हणजे गावाला जाण्याचा, कारण तर आल्या आल्या आईबाबाला भेटता आलं नाही. तर तुम्हाला ते कारण सांगेनच मी कोणत्या कारणामुळे मला ताईकडे सुरुवातीला राहावं लागलं. तर ते आता घरी गेल्यानंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आता निघालो आम्ही गावाकडे जाण्यासाठी. तालुक्यावरून माझं गाव अठरा किलोमीटर आहे, म्हणजे जवळजवळ वीस मिनटं अर्ध्या तासाच्या जवळपास लागतो. तर सध्या तरी आम्ही अजूनही ताईच्याच एरियामध्ये होतो, म्हणजे तालुक्यावरच होतो. आणि तुम्हाला तालुक्याचं नाव सांगितलंच होतं मी, वरोरा तालुका, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा तालुका. आणि आता गाव कोणतं आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन मी तुम्हाला. तर आठ आज आठवडी बाजार होता, त्याच्यामुळे चौकामध्ये गर्दी होती. इथे बघा हा चौक आहे आणि हा रोडनं चंद्रपूर नागपूर हायवे आहे आणि हायवे रोडवरतीच माझं गाव आहे. तर आता आम्ही लागलो चंद्रपूर नागपूर हायवेने, म्हणजे पाठीमागे चंद्रपूर आहे आणि पुढे नागपूर. तर नागपूरकडे जाताना माझं गाव लागतं. तर आता आम्ही चाललो सरळ आणि हा रोडनं वन वे आहे, हायवे आहे. येणाऱ्या गाड्या एका रोडने येतात, जाणाऱ्या गाड्या एका रोडने जातात. त्याच्यामुळे गाडी चालवताना काही असं टेन्शन नसतं की बा नाही का. तर खूप छान असं वाटत होतं गावाकडे जाताना. आणि अद्विक अजिबात गाडीमध्ये राहत नव्हता. अद्विकने खूप जास्त त्रास दिला यावेळेनं इकडे आल्यावर, कारण तर त्याला आता ह्या लोकांची ओळखच नव्हती. फोनवरती बोलायचा तेवढा बोलायचा, फोनवरती बोलणं, व्हिडिओ कॉलवरती आणि प्रत्यक्षात राहणं त्यांच्यासोबत तर हे वेगळं होतं त्याच्यासाठी. म्हणून तो खूप चिडचिड करायचा, अजिबात ताईकडे पण जात नव्हता. ताईच्या घरी दोन तीन दिवस राहिले पण ताईकडे पण जात नव्हता, भाऊजीकडे पण जात नव्हता, कोणाकडेच जात नव्हता. आता माहीत नाही गावाला गेल्यावर आईबाबाकडे जातो की नाही जात, तर ते बघावं लागणार. जाता जाता मधात हे गाव लागतं, टेमुर्डा नाव आहे या गावाचं. आणि इथे आमचा आठवडी बाजार भरतो, म्हणजे आमच्या गावातले सगळे लोक इथेच येऊन भाजीपाला वगैरे नेतात. आणि आमच्याच गावातले नाही तर भरपूर गावं, म्हणजे अशी दहा पंधरा वीस गावं जे आजूबाजूने आहेत ते सगळे इथेच येतात आठवडी बाजारासाठी. आणि मोठा आठवडी बाजार भरते या गावामध्ये. आता या गावापासून माझं गाव परत पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर तर पाच किलोमीटर अंतरावर माझं गाव होतं आणि गावामध्ये जाण्याचा एक आनंद वेगळाच होता. तर <clears throat> आईबाबांना माहीत होतं मी येतच आहे म्हणून, तर ते पण एक खुशीतच होते, आमची वाटच बघत होते. आणि शिवांशला माहीत होतं कुठे जायचं कसं जायचं, तो बरोबर इशारा करत होता माझ्या भाऊजींना. आणि फायनली आम्ही येऊन पोचलो माझ्या गावामध्ये. तर हे आहे माझं गाव. जाताना सुरुवातीला झाडच आहे दोन्ही बाजूनी आणि नंतर आमचं गाव दिसतं. सुरुवातीला तर गावच दिसत नाही, त्यानंतर घरं वगैरे दिसते. तर इथे बघा सुरुवातीला एक दोन घरं झाले की त्यानंतर मग आमचं घर आहे. तर आता पोचलो घराजवळ. घराजवळ पोचलो, बाबा वगैरे घरीच होते. आणि इथे बघा तुम्हाला दिसेल बाबा. हे आहे आमचं दुकान घराच्या एकदम पुढं. आणि इकडे बाबा गाडी बाजूला लावत आहे. आणि हे आमचं दुकान. आणि मग आम्ही पोचलो घरी. घरी पोचल्यानंतर सगळेजण उतरलो गाडीमधनं, सामान वगैरे काढायचं होतं, सामान वगैरे काढलं. आई मला माझ्याशी बोलत होती काहीतरी. आणि हे बघा गावाकडे आल्यानंतर कसं वेगळंच वातावरण बघायला मिळते. गाई, म्हशी, बकऱ्या असे छोटे मोठे प्राणी असे पाहायला मिळते आणि खूप भारी वाटते गावाकडे कधीतरी सारखं सारखं शहरात राहून आपल्या लोकांना भेटाय भेटण्याची एक वेगळीच ओढ होती. आणि मला पण असं वाटत होतं की जाऊ दे आता माझे मिस्टर गेलेत ना गावाला, त्यांना काम होतं म्हणून, तर मग म्हटलं की आपणही चार दिवस राहून यावं आई वडिलांजवळ, म्हणून मग मी पण हा प्लॅन केला होता गावाला येण्याचा. तर फायनली आम्ही पोचलो घरी आणि बाबा बघा इथे लाडवत आहे माझ्या लाडूला, म्हणजे आपल्या अदूला. तर आत्ता पोचलो घरी आई बाबाच्या. इकडे बाबा आहे, हातपाय धुत आहे. घरी पोचल्यानंतर आता मस्त फ्रेश वगैरे झालो थोडंसं आणि बराच वेळ झाला, आता साडेसात वाजले रात्रीचे. आणि आता सरळ स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. स्वयंपाकामध्ये आज मस्त मटनचा बेत आहे घरी आल्या आल्या, तर मस्त वाटते. चला मग आमच्याकडे कशा पद्धतीने मटनची भाजी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. काय लुजर बोलते? बोलू दे लुजर. नाही, तू गुड आहे, तू गुड आहे दीदी, मग गंमत करते तुझी. तर इकडे स्वयंपाकाला सुरुवात केलीच होती. तर ताई करणार होती मटनची भाजी, आई करत नाही, ताई करते कारण आई खात पण नाही कुठलंच नॉनव्हेज. तर ताई किंवा भाऊजी नाही तर मग बाबा अशी तिघंजणं करतात कधी कधी मटनची भाजी. तर इकडे ताईने सुरुवात केली होती भाजीसाठी मसाले भाजायला. तर आमच्याकडे भाजीसाठी मटनची भाजी असू दे, चिकनची भाजी असू दे की फिशची भाजी असू दे, कांदा, खोबरं, लसूण, जिरं, धने आणि अद्रकाची पेस्ट आमच्याकडे केलीच जाते. आणि माझ्या घरी हाच मसाला असतो. आणि आजच्या मटणाच्या भाजीला पाट्यावरचं वाटण होतं, तर आई इकडे सगळा ताईने मसाला भाजून दिला आणि आई इकडे पाट्यावरती वाटण करत आहे. लसूण जिरं वाटून घेतलं, त्यानंतर खोबरं, कांदा, धने हे वाटायचं होतं, तर आईने ते सुद्धा वाटून घेतलं पाट्यावरती. बाहेर पाटा बाहेरच ठेवलेला असतो, तर मग बाहेर वाटून घेतलं. मसाला वाटून झाल्यानंतर मग ताईने लगेच भाजी फोडणी द्यायला घेतली. इथे ताई कढईमध्ये तेल टाकत आहे आणि आईने सगळे तिखट, मीठ, हळद असा सगळा मसाला काढून दिला मटणच्या भाजीसाठी. आणि आमच्याकडे झणझणीत खातात, असं पानचट जेवण खात नाही, एकदम झणझणीत असं जेवण असते, म्हणजे भाज्या असते. तर घरात रोज ज्या भाज्या बनते ना त्यासुद्धा झणझणीतच असतात. सगळ्यांना इथे ना नॉर्मल तिखट नाही पण तिखटच खाण्याची सवय आहे. तर इथे ताई भाजी फोडणी देत आहे. तर भाजी फोडणी देताना सुरुवातीला थोडासा कांदा टाकला, त्यानंतर लसूण जिऱ्याची पेस्ट, अद्रकाची पेस्ट टाकली, त्यानंतर कांद्याची पेस्ट वेगळी वाटून घेतली होती, कांदा आणि धने त्याची पेस्ट वेगळी वाटून घेतली होती ती टाकली. आणि आता फक्त बाकी राहिलं होतं ते खोबरं. हे सगळं थोडा वेळ नाही शिजवल्यानंतर तेलामध्ये, त्यानंतर त्यात टाकते खोबरं. तर इथे आता आईनं आता टाकलं आहे खोबरं आणि ते आता चांगलं शिजवून घेत आहे तेलामध्ये. आणि तुम्हाला नंतर दिसेलच भाजी कशी होते ते. आणि मटणसुद्धा कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं आधी, बकऱ्याचं मटण होतं त्याच्यामुळे तर शिजवून घेतलं. आणि मग इथे ताईने भाजी फोडणी द्यायला घेतली. तर खोबरं वगैरे टाकून दिलं होतं, ते शिजून गेलं होतं तेलामध्ये. आणि त्यानंतर मग तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला वगैरे ते टाकून दिलं. ताईनं नॉनव्हेजची भाजी असू दे नाहीतर मग साध्या भाज्या खूप मस्त बनवते, तिच्या हाताला खूप मस्त चव आहे. आणि नॉनव्हेजची भाजी बनवायची असली ना तर ताईलाच सहसा बनवायला सांगते. बाबा तर बनवते, खूप चांगली भाजी बनवते, भाऊजीसुद्धा खूप चांगली बनवते, पण कसे दोघंही आता कामं वगैरे करून थकलेले असतात, त्याच्यामुळे मग ताईला बनवायला सांगतात. तर ताईच्या हातची भाजी ना खूप मस्त होते. आता आजची मटनची भाजी ताईच बनवत होती. इथे मटण फोडणी देऊन झालं आणि पाणी सोडून दिलं. आता मटण शिजलेलंच होतं म्हणून जास्त वेळ उकडा उकडू दिलं नाही आणि थोडा वेळ उकडल्यानंतर भाजी मग उतरवून घेतली आणि त्याच्यात टाकला मसाला आणि त्यानंतर आता त्यात टाकणार होते कोथिंबीर. आणि ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर कट करून घेतली होती. आता फक्त ती टाकायची बाकी होती. बघा किती मस्त असा रस्सा दिसत आहे, तर्रीदार रस्सा आणि एकदम झणझणीत मटण झालं होतं, खूप मस्त. आणि खूप दिवसानंतर मी मटणची भाजी खाणार होते. जेवण वगैरे करून झाले आणि ताईनं नंतर निघाले गावाला जाण्यासाठी. ताई, भाऊजी, डुगू, आदू तर ताईचं गाव इथून जास्त लांब नाही आहे, तुम्हाला सांगितलंच होतं. सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर तालुक्यावरून माझं गाव आहे. तर माझ्या गावावरून सुद्धा तेवढंच किलोमीटर त्यांचं गाव, म्हणजे सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर आमचा तालुका आहे. तर आता ते तालुक्यावर राहतात, तर जायला पंधरा वीस मिनटं लागते त्यांना, तर ते आरामात जातात.
तिथंच थांब, तिथंच थांब.
ब्रुनो ये लवकर धावते.
हा, हळू.
नाही चालले आपण, नाही जायचं शिवांश. बाय आदू, बाय भाऊजी.
हळू जा, जा गाडीवर.
हो दिसताय, <laughs> हा आता दिसताय. बाय बाय डुगू.
हो चला.
Bye bye.
चला.
तर आता ताई आणि भाऊजी गावाला गेले. आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे करून झालं आणि हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय कर.